नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. संजय पडते यांचा राजीनामा, ठाकरे सेनेला धक्का. रेफरल टू बांबोळी, सिंधुदुर्गातील रुग्णांची वारी थांबता थांबेना. आणि शिवजयंतीनिमित्त मालवणात पदयात्रा, शिवपुतळ्याचा होणार पायाभरणी सोहळा. आता पाहूया सविस्तर बातम्या. सावंतवाडी शहरातील माठेवाडा येथे रस्त्याच्या मध्यभागी भगदाड पडलं असून अपघात होण्याची शक्यता आहे. याबाबत सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रशासनाचं लक्ष वेधलं आहे. रस्त्याच्या मध्यभागी हे भगदाड पडलं आहे. येथील रहिवासी बंटी माठेकर व सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे रवी जाधव यांनी याबाबत नगरपालिकेचे लक्ष वेधलं आहे. रस्त्याच्या मध्यभागी पडलेलं भगदाड तात्काळ बुजवून नागरिकांची गैरसोय होणार नाही याची दक्षता घ्यावी अशी विनंती त्यांनी नगरपालिकेच्या बांधकाम विभागाला केली आहे. मणेरी ते कुडासे दरम्यान प्रवास करणाऱ्या अनेकांना सोमवारी रात्री मणेरीमध्ये गव्यारेड्यांचा कळप दिसला. या गव्यांमुळे अनेक वाहनचालक अक्षरशः भांबावले, तर अनेकांनी या गव्यांना आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये बंदिस्त केलं. बंजारा बहुउद्देशीय समाज सेवा संघ राजापूरच्या वतीने श्री संत सेवालाल महाराज जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
उद्या नमस्कार, उद्या नमस्कार, उद्या नमस्कार. मारो बा भगवान श्री सत्य सेवालाल मोतवाळा आईवाळा गादीवाळा तोरा शेरेरो भव सभा शेरेरो भव सभा मणेरो भव सभा लाखेरो भक्तानो नाम करो. हाक मारले हाजरणू सुते सकल बेटे हाजरणू भगवान तुझी मारो बाप तो नमस्कार. बापू पवरा गेले कोणी राजापूर तालुक्यात माहिती नाम लेता बाल बच्चा नान मोठ और नाम अरदास करे सेवालाल ज्योति बापू भगवंता.
देवगड अक्कलकोट एस टीचा अपघात सोलापूर अक्कलकोट या मार्गावरील कुंभारे टोल नाका इथं सायंकाळी सातच्या सुमारास घडला आहे.
सकाळपासून गाडी तो व्यवस्थित चालत होता ड्रायव्हर. सोलापूरमध्ये आल्यानंतर तो खूप वेळ झाला त्याची गा- तो आला नाही आणि नंतर आम्हाला समजलं खूप ड्रिंक केलं आहे आणि त्याने समोर कंटेनर असलं त्याला माहीत सुद्धा नाही पडलं, त्याने समोर जाऊन कंटेनर धडक मारली. आणि स- आम्ही सगळे टोटल साठ जण होतो बसमध्ये.
किती प्रवासी होता तुम्ही आतमध्ये? हम्म. आणि
ड्रायव्हर ड्रिंक केलेला होता.
हो, ड्रायव्हरने एवढी ड्रिंक केली होती त्याला उभं राहता येत नव्हतं, त्याने एवढी ड्रिंक केली आणि त्यामध्ये जास्ती करून सगळे व- ज्येष्ठ नागरिक आहेत.
हम्म. आणि तुम्हाला माहिती होतं परंतु तुम्ही का बरं सांगितलं नाही?
आम्हाला माहित नव्हतं. आम्हाला जसं नंतर माहित पडलं ऍक्सिडेंट झाला, तो खूप पिला आहे, तेव्हा मला समजलं की तो पिलेला आहे.
कुठं झाला ऍक्सिडेंट?
आता इथं झालं आपलं सोलापूर हायवे रोडला.
हम्म. गाडी कुठं उभारली होती?
गाडी आमची सोलापूरला लास्ट स्टॉप घेतला होता.
हम्म.
तिथून स्टॉप घेतल्यानंतर आम्ही जेव्हा हायवे रोडला आलो, हायवे रोडला आल्यानंतर त्याला माहित सुद्धा नाही की समोर गाडी आहे का काय, त्याने जोरात जाऊन धडकली कंटेनरला.
कुठनंही बस जी आहे ती निघाली होती.
ती बस सकाळी देवगडवरून मिरजला आली, मिरजवरून अं, आता सोलापूरला आम्ही आलो होतो. तिथून अं, एवढं सगळं घडलेलं ही गोष्ट.
तांबर्डे येथे सालाबादप्रमाणे श्रीदेव विठ्ठल रखुमाई मंदिरातील सात दिवसांचा अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात भाविकांच्या गर्दीत संपन्न झाला.
आमचा हा तांबलडेगचा अखंड हरिनाम सप्ताह हा रथसप्तमीला सुरू होतो आणि पौर्णिमेला त्याचा दहीकाला जो असतो तो असतो, म्हणजे त्यावेळी विसर्जित होतो. एकूण सात दिवसांचा हा अखंड हरिनाम सप्ताह म्हणजे आमच्या या तांबलडेगचं सगळं त्या ठिकाणी दिवाळी असते. कारण असं आमच्या तांबलडेगच्या सर्व रहिवासी भक्तगणांचं असं म्हणणं आहे की प्रति पंढरपूर जे आहे तर साक्षात परब्रह्म जे विठ्ठल आणि रखुमाई इथे त्या ठिकाणी तांबलडेगच्या भूमीवरती अवतरलेले असतात. आणि त्यामुळे पंढ या काळामध्ये किंवा या वेळेमध्ये आपण पंढरीला विशेष दर्शन घेण्यासाठी न जाता तिथे प्रत्यक्षात पांडुरंग या मंदिरामध्ये आलेला आहे. आणि हा पांडुरंग म्हणजे आमच्या सर्व भक्ती रसामध्ये हा सर्व गाव ओसंडून वाहत असतो. आणि भक्तिरसामध्ये विठ्ठल विठुरायाची जी भक्ती आहे ती विठुरायाची भक्ती आणि या तांबलडेगचं जागृत देवस्थान म्हणजे विठ्ठल मंदिर आपण त्या ठिकाणी म्हणतो. आणि हे विठ्ठल मंदिर हे जागृत देवस्थान असल्यामुळे इथे पंडित आपल्या त्या ठिकाणी तांबलडेगच्या वारकरी संप्रदायातील सर्व मंडळींचं हे आराध्य दैवत आहे. त्यामुळे पांडुरंग हा आमची रखवाली करतो, पांडुरंग हा आमचं त्या ठिकाणी संरक्षक कवच आहे. ही भावना इथल्या प्रत्येक नागरिकाच्या मनामनामध्ये असते. आणि केवळच तांबलडेग गावच नाही तर तांबलडेग गावातील जे त्या ठिकाणी रहिवासी म्हणा किंवा ते त्या ठिकाणी तांबलडेगचे सुपुत्र म्हणा, हे सर्व आपल्या पोटार्थी कुठे कुठे लांब दूरवर गेलेले आहेत, ते सुद्धा या काळामध्ये येत असतात. आपल्या कुटुंबासह, आपल्या मुलाबाळांसह आलेले असतात. खरं म्हणजे मी अनेक वर्षी हाच एक विचार करतो, हा आपला सप्ताह जो आहे तो साधारणपणे फेब्रुवारी किंवा जानेवारीच्या दरम्यान येतो आणि याच वेळी शाळेतील मुलांच्या ज्या परीक्षा चालू असतात त्याचा परिणाम कुठेतरी थोडासा होतो. जर त्या कारण मुलाबाळांच्या परीक्षा असल्यामुळे बरेच आपले जे हे भक्तगण आहेत त्यांना येणं शक्य नसतं, त्यांची मुलं जी लहान आहेत त्या लहान मुलांना घेऊन येणं शक्य नाही. पण जर कदाचित याच्यामध्ये काही विचारवंतांनी एकत्र येऊन जर हा विचार केला, याला जर फार मोठं वैभव प्राप्त झालं पाहिजे असं वाटत असेल तर साधारणपणे एप्रिलच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये जर हा घेतला सप्ताह आयोजन केलं तर निश्चितपणे काय होईल की सर्व अखंड गाव जो आहे जो दूरवर पसरलेला आहे, मुंबईमध्ये सर्व आमचे एक प्रतिनिधी आहेत, विशेष फॉरेन कंट्रीमध्ये आहेत, अनेक ठिकाणी संपूर्ण या जगामध्ये आमचे ते दूरदूरवरती गेलेले हे जे गावकरी आहेत किंवा पांडुरंगाची आसक्ती ज्यांच्या मनामध्ये वावरते आहे, हे सर्वजण इथे येऊ शकतात. आणि त्यामुळे इथे आजची स्थिती बघा, आज इथे आरती चालू असताना किंवा काकड आरती किंवा शेजारती आरती चालू असताना उभं राहायला सुद्धा आपल्याकडे जागा इथे या परिसरामध्ये कमी पडते. उद्या एक नंबरचं जे आपलं हे देवस्थान आहे हे देवस्थान होऊ शकेल आणि त्याप्रमाणे हा देव जो आहे तो सर्वांची भक्तगणांची अशी त्या ठिकाणी निश्चितपणे त्यांना आत्मविश्वास निर्माण झालेला आहे की तो हा देव जो आहे विठ्ठल देव आहे, तो विठ्ठल देव नवसाला पावणारा आहे आणि नवसाला तो पावतो. आणि याचं प्रत्यंतर जे आहे तो जो अष्टमी जी आहे म्हणजे ज्यावेळी सात दिवसानंतर जो आठवा दिवस येतो तो जो काला आहे त्या काल्याच्या दिवशी ज्यावेळी हा सप्ताह अखंड सप्ताह समाप्ती होते त्यावेळी समाप्ती झाल्यानंतर या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ज्यांनी गेल्या वर्षी किंवा अगोदर नवस केलेले आहे ते नवसाला पावलेलं आहे, त्याचे एवढी नवसाची फेड केली जाते की प्रचंड अनेक वस्तू म्हणा, अनेक त्या ठिकाणी भांडी कुंडी म्हणा, अ-, अखंड सोन्याचे दागिने म्हणा, ज्या ज्याप्रमाणे भक्तांनी जशी जसं त्या ठिकाणी परमेश्वराकडे मागितलेलं आहे आणि सांगितलेलं आहे, परमेश्वरा मला तू त्या ठिकाणी पावन हो, माझ्या मुलाबाळांना त्या ठिकाणी नोकऱ्या कुठेतरी त्या मिळू देत आणि चांगला व्यवसाय निर्माण होऊ दे, माझी भरभराटी होऊ देत, असं ज्यावेळी सांगितलेलं असतं त्यावेळी विठ्ठलाने हे सगळं गाऱ्हाणं ऐकलेलं असतं आणि त्यामुळे निश्चितच विठ्ठल पावतो. आणि हे ज्यांनी या भक्तगणांनी परमेश्वराला लीन होऊन जे आपली प्रार्थना केलेली आहे ती ऐकलेली आहे आणि मग त्यांचा जो, अ, याचा, अ, अ, दिलेला जो, अ, जो नवसाची फेड म्हणतो ती नवसाची फेड केली जाते आणि नंतर तदनंतर परत सुरू होतं ते पुढचे नवस करण्याचं काम सुरू होतं. आणि हे नवस करण्याचं जे आमचे जे मान्यवर आहेत, जे त्या ठिकाणी जे, अ, प्रमुख आहेत देवस्थानाचे काम पाहतात, ते सर्व इथे या ठिकाणी सर्व व्यवस्था करत असतात. आणि त्यामुळे तांबलडेगचा हा सप्ताह म्हणजे अखंड महाराष्ट्रामध्ये अखंड महाराष्ट्रामध्ये नंबर एकचा हा सप्ताह असतो. तर इथलं देवस्थान जागृत आहे आणि इथल्या लोकांच्या मनामध्ये सर्व असं झालेलं असतं, ही सगळी दिवाळी निर्माण झालेली आहे. आज बघा तुम्ही सर्वांच्या घरोघरी या ठिकाणी लाइटिंग आहे, चांगले दिवे पेटलेले आहेत, रंगीत दिवे पेटलेले आहेत. हे सर्व रंगीत दिवे आणि यांनी गजबजलेलं संपूर्ण गाव जो आहे तो. आणि ह्या गावाचं नैसर्गिक सौंदर्य म्हणजे काय हो, समुद्र असा त्या ठिकाणी बाजूला समुद्राच्या काठी वसलेलं एक छोटे खाणे वाळवंटासारखं हे गाव आहे. आणि या वाळवंटामधून जी बुद्धिमत्तेची खाण आहे, इथले रहिवासी बुद्धिवान आहेत, इथले रहिवासी कलागुणी आहेत, नाट्य, संगीत, विविध स्पोर्ट्स, अनेक प्रकारचे जे कला आहे त्या कलेच्या माध्यमातून त्यांनी वेगवेगळी आज अवॉर्ड्स मिळालेली आहेत. त्यामुळे आज तांबलडेगचं त्या ठिकाणी नाव जे आहे ते नाव म्हणजे अखंड भारतामध्ये एक वेळ त्याला ग्लॅमर आलेला आहे.
धस मुंडे भेटीबाबत रोहित पवार यांनी महत्त्वाचं भाष्य केलंय, पाहूयात.
याच्यामध्ये एकच मला सांगायचं आहे की बीड प्रकरणामध्ये ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्या दुर्दैवी आहेत. याच्यामध्ये आपण खोलात गेलो तर सूर्यवंशी परिवार व देशमुख परिवार यांची अपेक्षा होती की त्यांच्या परिवाराला न्याय दिला गेला पाहिजे, पण सरकारने फक्त काय दिलं तर फक्त आश्वासनं दिली, आम्ही हे करू ते करू, पण सरकारकडनं त्या बाबतीत कुठेही काही झालं नाही. याच्यातच आपण बघितलं तर भाजपचेच एक आमदार विविध ठिकाणी आंदोलनं जिथं होत होती, मोठ्या सभा, सामाजिक सभा ज्या घेतल्या जात होत्या तिथं ते मोठे मोठे भाषणं करत होते. या-, याच्यातून जर आपण बघितलं तर कुठंतरी भाजपकडनं मुद्दामून त्यांना पुढं केलं जात होतं का आणि कशासाठी केलं जात होतं, तर मग कुठं तरी अजून एक एखाद्या त्या समाजाचा जो सामाजिक कार्यकर्ता आहे त्यांचं महत्व कमी करण्यासाठी त्यांचा वापर झाला का? आणि तो वापर करत असताना म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांना त्या भागामध्ये इलेक्शनच्या काळामध्ये एंट्री नव्हती हे आपण सर्वांनी तिथं बघितलं, त्यांनी प्रचारासाठी सुद्धा तिथं सभा घेतल्या नाही. याच्यात मग भाजपच्या एका आमदारांनी पुढाकार घेतल्यानंतर त्यांना त्या भागाचं प्रवेशद्वार मोकळं झालं. पण ह्या सगळ्या गोष्टी होत असताना कुठेतरी धनंजय मुंडेंची ताकद वंजारी समाजाच्या, अ, कार्यकर्त्यांमध्ये कमी होताना दिसत होती आणि पंकजाताईंची ताकद ही ओबीसी समाजामध्ये वाढत असताना दिसत होती. याच्यात कुठेतरी मला असं वाटतं की भाजपमध्ये सगळी चक्र परत फिरली आणि मग फिरल्यानंतर दोन बैठका या झाल्या असं बावनकुळे साहेबांनी सांगितलं, धसांच्या आणि त्या ठिकाणी, अ, अ, धनंजय मुंडेंच्या. मग याच्यामध्ये पंकजाताईंचं वर्चस्व जे ओबीसी समाजामध्ये वाढत होतं हे कुठेतरी बघायला आवडलं नाही कदाचित भाजपच्या काही नेत्यांना, म्हणून परत काही चक्र फिरली आणि त्याच्यामध्ये जे काही झालं ते झालं. पण याच्यात मुद्द्याचं काय की याच्यामध्ये सूर्यवंशी परिवार आणि देशमुख परिवार हा न्यायापासून वंचित त्या ठिकाणी राहिला आणि भाजपचे काही नेते फक्त राजकीय चाव्या फिरवत राहिले. म्हणजे ह्या सगळ्या विषयामध्ये फक्त काय घडलं असेल तर राजकारण त्याच्यामध्ये घडलं. म्हणजे भाजपचे जे नेते ते एका बाजूला प्लस साईडला राहिले, त्यांचा नफा त्या ठिकाणी झाला, राजकीय असू द्या नाही तर अजून बरंच काही घडलं असं आम्हाला त्या ठिकाणी कळतंय. पण नुकसान कोणाचं झालं असेल तर सामान्य लोकांचं नुकसान झालं हे आपल्या सगळ्यांना बघायला मिळालेलं आहे. आणि याच्यात बोलत असताना दादांनी सांगताना सांगितलं की मी जर तिथं असतो नाहीतर माझ्यावर जेव्हा वेळ आली तेव्हा नैतिकता बघत मी स्वतः राजीनामा दिला गेला होता. माझ्यावर, अ, विरोधी पक्षाने त्या ठिकाणी काही अलिगेशन केल्यानंतर त्याचा अर्थ एकच कुठेतरी दिसतोय की भाजपचा पाठबळ हे धनंजय मुंडेंना त्या ठिकाणी मिळाल्यानंतर धनंजय मुंडे मात्र नैतिकता बघत तिथं माघार कुठे घेत नाही, दादांचं ते ऐकत नाही आणि भाजपची ताकद धनंजय मुंडेला मिळाल्यानंतर मग कुठेतरी ते अजून नाराज होतील म्हणून मेन राष्ट्रवादीची जी कमिटी आहे त्याच्यामध्ये धनंजय मुंडेंना त्या ठिकाणी घेतलं. म्हणजे ह्याच्यामध्ये फक्त काय झालं तर राजकीय तमाशा झाला, बाकी काही झालं नाही असं आमचं सगळ्यांचं स्पष्ट मत आहे.
ठाकरे शिवसेनेला कोकणात अजून एक मोठा धक्का बसलाय. संजय पडते यांनी जिल्हा प्रमुख पदाचा राजीनामा दिलाय.
एकोणीसशे वीस पंधरामध्ये मी काँग्रेसमधून शिवसेनेमध्ये आलो. गेली दहा वर्ष मी शिवसेनेचा जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा प्रमुख म्हणून या कुडाळ मालवण मतदारसंघ आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काम करीत आहे. खऱ्या अर्थाने आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण सर्व परिस्थिती पाहतायत आणि आताच्या ज्या घडामोडी ज्या कोकणामध्ये चाललेल्या आहेत त्या घडामोडीमुळे मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून मी राजीनामा देत आहे. मला या जिल्हा प्रमुख काम करताना सगळ्या शिवसैनिकांनी, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे. पण शेवटी कार्यकर्त्याचं जे शेवटी शिवसैनिकांचं जे म्हणणं असतं की आपल्या गावातील विकास कामं, मग रस्ता, लाईट, वीज, पाणी, मूलभूत गरजा, सर्वसामान्यांची जी असणारी लहानसहान कामं किंवा जे आपल्या मेडिकलच्या बाबतीत असलेली कामं ही व्हायला पाहिजे. त्यासाठी सुद्धा शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून मी काम करत होतो. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचं सहकार्य मिळालं. पण आज आपण संपूर्ण या जिल्ह्यामध्ये जे आज आपल्याला माहिती आहे की इनकमिंग दोन्ही पक्षामध्ये चालू आहे, महायुती या जिल्ह्यामध्ये आहेत, शिंदे गटाचे दोन आमदार या मतदारसंघामध्ये आहेत आणि सगळीकडे काही उबाठाचे लोक भाजपमध्ये जात आहेत, काही उबाठाचे लोक शिंदे गटात जात आहेत. कारण शेवटी प्रत्येकाचं म्हणणं आहे की आपल्या गावचा विकास झाला पाहिजे आणि त्यासाठी मी स्वतः जिल्हा प्रमुख म्हणून राजीनामा देत आहे.
तुम्ही वैभव नाईक यांचे अत्यंत जवळचे मानले जातात आणि त्याचबरोबर ठाकरे गणाशी आपले पूर्वीपासूनचे संबंध आहेत.
नाही, निश्चित शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल आमचा नितांत आदर आहे. त्यांचं शिवसैनिक म्हणून मी का एकोणीसशे पंच्याऐंशीपासून काम केलं. अनेक केसेस अगदी शिवसेनेत असताना घेतल्या, मार खाल्ले, जेल भोगले. आपले माजी जिल्हा प्रमुख वसंतराव केसरकर यांच्या नेतृत्वाखाली मी तालुका प्रमुख म्हणून काम केलं आणि या जिल्ह्यामध्ये संघटना शिवसेना वाढवण्याचं काम केलं. माजी मंत्री आदरणीय नारायणराव राणेसाहेब ज्यांच्या आम्ही मुशीत तयार झालो राणेसाहेबांच्या, त्यांच्या माध्यमातून सुद्धा शिवसेनेत काम केलं. पण काही ज्याही ती परिस्थितीमध्ये काही आम्हाला पक्ष सोडावा लागला. काही शेवटी कसं असतं, नेत्याच्या कानात कोणतरी काहीतरी सांगतं आणि मग ते प्रसंग येतो. त्यानंतर आम्ही बाहेर निघालो आणि शिवसेनेमध्ये आलो. शिवसेनेमध्ये आल्यानंतर ज्या आपण निष्ठेने काम करायचं आहे ते शिवसेना वाढवण्याचा या गेल्या दहा वर्षामध्ये प्रयत्न केला, पण शेवटी काम करताना आता शिवसैनिकांच्या मनात आता जी परिस्थिती आहे जिल्ह्यामध्ये ती कारण आपल्याला माहिती असेल की कोकणी माणसानेच खऱ्या अर्थाने शिवसेना वाढवली, पण शिवसेना वाढवली तरी शिवसैनिक आता जागेवर नाही आहेत अशी परिस्थिती जिल्ह्यावर आली आहे. त्यामुळे जिल्ह्यात जी आता महायुती महायुती आहे आणि महायुती असल्यामुळे इकडे तिकडे कार्यकर्ते संभ्रमात जात आहेत, तर ते कुठेतरी जाऊ नये, ते सुद्धा एकत्र कुठेतरी यावे, त्यासाठी माझे प्रयत्न. आज मी काही निर्णय घेतला नाही, पण निश्चित थोड्या दिवसातच माझा मी निर्णय घेईन.
स्वगृही पुन्हा परतणार का? स्वगृही जी अ, श- ठाकरे शिवसेना आहे तिथे अ, अ, शिवसेना जी आहे म्हणजे बाळासाहेबांची शिवसेना तिकडे जाणार का?
शेवटी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, त्यामुळे तो विचार निश्चित कार्यकर्त्यांचा आग्रह असतो करावा लागेल.
छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्तानं मालवणात सकाळी पदयात्रा काढण्यात येणार आहे. या पदयात्रेचा राजकोट किल्ला येथे समारोप होणार आहे. त्यानंतर पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत शिवपुतळ्याचा पायाभरणी सोहळा होणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी मालवण येथे पत्रकार परिषदेत दिली.
राजकोटला जी दुर्घटना घडली त्या दुर्घटनेच्या बॅकड्रॉपवरती नवीन पुतळा जो आपण तयार करतो आहे तो पूर्णतः आपण काळजी घेऊन त्याची उभारणी करतो आहोत आणि त्याची लाईफ लॉंग तो पुढे राहील पुढे अशा पद्धतीने आपण त्याचे काम सुरू केलेलं आहे. राम सुतारांसारखे प्रतियश शिल्पकार आपण याच्यात त्यांची नेमणूक केलेली आहे. कला संचालनालय आपल्याला पुतळ्याचं डिझाईन फायनल करून दिलेलं आहे. त्यामध्ये बाकी सगळ्या टेक्निकल बाबी सगळ्या पूर्ण झालेल्या आहेत आणि प्रत्यक्ष आता काम सुरू झालेलं आहे. चौथरा पूर्ण झाला आहे, बांधून पूर्ण झाला आहे आणि आपल्याला आता प्रत्यक्ष पुतळ्याची उभारणी सुरू करायची आहे. त्या अनुषंगाने येणाऱ्या शिवजयंती दिवशी आपण हा कार्यक्रम घेतो आहे, जेणेकरून जेणेकरून एक त्या दिवशी औचित्य साधलं जाईल आणि आपल्या मालवण शहराला एक चांगला आणि उत्कृष्ट पुतळा आपल्याला इथे भेट मिळतो आहे. अशी आशा आहे की हा पुतळा इतका चांगल्या व्यवस्थित केला जाईल की तो त्याचा स्पॅन जो आहे शंभर वर्षापेक्षा जास्त तो राहील. अशा पद्धतीचं आपलं एक उभारणीचं आपलं जे तंत्र किंवा मटेरियल जे वापरलं ते तशा पद्धतीने वापरलं जात आहे. आणि त्याची मेंटेनन्स सुद्धा ते दहा वर्ष करणार आहे. He will maintain for ten years त्याचं ते मेंटेन करणार आहेत. त्यामुळे चांगल्या पद्धतीनं ते काम होईल. आणि स्टॅच्यू ऑफ युनिटी जो आहे त्यांनी केला आहे, त्यांच्याकडेच आपण काम दिलं आहे. त्यामुळे तेवढं आपण ते इतकं चांगल्या पद्धतीने काम करता येते. जसं सांगितलं मगाशी की साठ फुटाचा पुतळ्याची उंची आहे, तलवार तेवीस फुटाची वरती आहे. त्यापुढे म्हणजे त्या समजा त्र्याऐंशी फुटाचा हा पुतळा असेल चौथऱ्यापासून. चौथरा दहा फुटाचा आहे खाली, तो दहा बाय दहाच्या श्रेणीमध्ये आपण तो केलेला आहे. आणि तो पण सगळे मटेरियल जे वापरले ते ऑल स्टेनलेस स्टील आहे, गंज होणार नाही, गंजून त्याला प्रॉब्लेम येणार नाही पुढे आणि त्याचं ड्युरेबिलिटी कायम राहील.
आणि त्या शिवजयंतीच्या निमित्ताने आपण हा आपला पायाभरणी करून त्याचं आपण काम सुरू करणार आहोत. मला वाटतं की आपण या कामात सगळ्यांनी उपस्थित राहावं आणि आम्हाला आशीर्वाद द्यावे. स्टील आपण जे फ्रेम जे आहे, आता आम्ही पुतळे जे आहेत ते सगळे उद्योग भरीव पुतळे असे नसतात. पत्र्याचा जो आपण फ्रेम तयार केला जातो त्यामध्ये आतमध्ये साचा केलेला असतो फ्रेम असतो स्टीलची. हा पुतळा आपण आपल्याकडे आपलं क्लायमेट वातावरण बघून, आपलं खारी हवा, हवाचा हवेचा वेग या सगळ्याचा विचार करून आणि गंजरोधक ज्या पुढे आपल्याला त्याचा त्रास होणार नाही अशा पद्धतीने आपण म्हणून स्टेनलेस स्टीलचा वापर करतो आहे. जसं मला सांगितलं की एम फिफ्टीचा कॉन्क्रीट आपण वापर ज्याचा यूज करतोय आपण, जिथे सगळ्यात स्ट्रॉंग आपण समजतो आहे. त्याचं कारणच ते आहे की आपल्याकडे आपल्याकडची परिस्थिती बघून किंवा आपल्याकडचा वातावरणाचा हे बघून आपण तो तसा निर्णय घेतलेला आहे. आणि शासनाने त्याला सगळ्यांना I I T कडून त्याला मान्यता घेतलेली आहे, त्यामुळे तो स्टर्डी स्ट्रॉंग राहील अशी व्यवस्था. जसं आम्ही चर्चा केल्याप्रमाणे आपण तो साडेसातला कार्यक्रम सुरू होईल, लोकांना शाळेत पदयात्रा निघेल, ती हॉस्पिटलला कन्क्लूड होईल साडेनऊ वाजता आणि ते मुलं डिस्पर्स होते. त्या मुलांना आपण याचं ठेवणं योग्य नाही आहे. So by nine thirty they will disperse.
Referral to Bambolim, सिंधुदुर्गातील रुग्णांची वारी काही थांबता थांबत नाही. सोमवारी मध्यरात्री गोवा बांबोळी येथे रुग्ण घेऊन जाणाऱ्या एकशे आठ रुग्णवाहिकेनं अचानक पेट घेतला. रात्री दोनच्या सुमारास कोलवाळ गोवा येथे ही रुग्णवाहिका जळून खाक झाली. रुग्णवाहिकेवरील डॉक्टर व चालकाच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला. गोवा अग्निशमन दलाच्या जवानांनी ही नंतर आग आटोक्यात आणली. ही रुग्णवाहिका दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयाची असून सावंतवाडी उपजिल्हा येथून रुग्ण घेऊन गोवा येथे जात होती. कोलवाळ येथे रुग्णवाहिका गेली असता गाडीतून धूर येत असल्याचं निदर्शनास आलं. डॉक्टरांनी प्रसंगावधान राखत चालकाला गाडी थांबवण्यास सांगितली. गाडीतील रुग्ण व नातेवाईकाला बाहेर काढत सुखरूप ठेवलं. त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. रुग्ण सिरियस नसल्यानं हे करता आलं, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. दुसऱ्या रुग्णवाहिकेनं रुग्ण गोवा येथे पाठवण्यात आला. म्हापसा येथील अग्निशमन बंबच्या सहाय्यानं ही आग विझवण्यात आली. ही रुग्णवाहिका दोडामार्ग प्राथमिक आरोग्य केंद्राची आहे. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात एका रुग्णाला लघवीचा त्रास जाणवत असल्यामुळे ती मागवण्यात आली होती. तो रुग्ण स्टेबल असल्यामुळे घटना घडल्यानंतर रुग्ण चालत बाहेर आला, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. संजय पडते यांचा राजीनामा, ठाकरे सेनेला धक्का. रेफरल टू बांबोळी, सिंधुदुर्गातील रुग्णांची वारी थांबता थांबेना. आणि शिवजयंतीनिमित्त मालवणात पदयात्रा, शिवपुतळ्याचा होणार पायाभरणी सोहळा. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचा नंबर वन महाचॅनल kokansad live. धन्यवाद.